Vaijapur नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक एक अ आणि दोन ब या दोन नगरसेवक पदांच्या जागांसाठी शनिवार तारीख वीस डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास सुरू झालेल्या मतदान प्रक्रियेला सुरुवातीला अल्प प्रतिसाद मिळाला, तर सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेच्या दरम्यान एकूण सदुसष्ट पॉईंट शहाऐंशी टक्के इतके मतदान झाले आहे. दोन्ही प्रभाग मिळून एकूण चार हजार पाचशे आठ मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. तर यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून Vaijapur पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यजित तैतवाले यांच्या मार्गदर्शनाखाली Vaijapur पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. मतदानाची प्रक्रिया शांततेत पार पडली.